तर पार्ट 1 मध्ये मी तुम्हाला रायगडावरच्या झऱ्याबद्दल सांगणार होतो. तर विषय असा की रामकंद खाऊन आम्ही रायगड किल्ला चढायला सुरुवात केली आणि थोडं वरती आल्यावर आम्हाला एक चुना मळण्याचा गाणं दिसला बघा. आणि जसं जसं वर जाईल तसं एवढे क्वालिटी व्ह्यूज दिसत होते का नाही, त्यामुळे थकवा मात्र अजिबात जाणवत नव्हता. आता ही जी झरा आहे, डोंगरात जी पाणी मुरलेलं असते, असं ती जागा मिळेल तिथनं बाहेर येते. आई शपथ तुम्हाला सांगतो, ह्या पाण्याची टेस्ट तुमच्या बिस्लरीला सुद्धा मागं टाकते. आणि इथं सगळ्या शिवभक्तांसाठी ORS सुद्धा प्रोव्हाइड केलं. मग आम्ही पण त्या ORS पाणी पिलं आणि मग काय पुढे अजून चालायला सुरुवात केली. आई शपथ सांगतो, जसं वर जाईल तसं एवढं भारी भारी व्ह्यूज दिसत होतं, कशाचा व्हिडिओ काढून कशाचा नको असं झालं मला. आणि गर्दी तर बघा केवढी झाली शिवभक्तांची आणि आम्ही पण त्यांच्यापैकीच एक होतो, म्हणून आम्ही पण न दमता चालत राहिलो. आणि मग एकदाच चालत चालत आपल्या रायगडाच्या मुख्य दरवाजापाशी पोहोचलो आणि मग थोडं पुढे येऊन या झऱ्यापाशी हातपाय धुवून फ्रेश झालो आणि असं क्वालिटी व्ह्यू दिसल्यावर तुम्ही व्हिडिओ काढत राहतोय होय. आणि मग गडावरती येऊन प्रसाद घेतला आणि गडावरचा प्रसाद म्हणजे जणू स्वर्ग सुखच. आणि मग म्हणलं, हा आज मी काहीतरी चांगलं काम केलं. आणि रात्रीच्या वेळेला लाईटीच्या प्रकाशात आपला रायगड बघा की कसला भारी दिसायला लागलाय. आणि मग चालू झाली निसर्गाची किमया. आई ग, काय वातावरण झालंय. आणि हे सगळं फर्स्ट टाइम मी एक्सपिरियन्स केलं बरं का. आणि याच्या पुढचा व्लॉग तर लय भारी येणार आहे. रायगडावरती संध्याकाळच्या टायमिंगला जे कार्यक्रम चालतात का नाही, तर त्याचा सगळा व्लॉग असणार आहे. त्यामुळे पटकन फॉलो करून घ्या आणि कमेंटमध्ये जय शिवरायाला विसरू नका.